हां हां बोला ना सर विदर्भातल्या शेतकऱ्याला एक अंदाज द्या सतर्क म्हणून आज आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस आधी काय करूच आपण विदर्भ आयोजन जे जिल्हे आहेत ना समजा हो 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 बरोबर आहे सर लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणीतला काही भाग त्याच्यानंतर जालनातला काही भाग हो, आणि आपलं अहिल्यानगर हो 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 या भागात पाऊस कमी आहे पण नेमकं पाऊस जवळपास दहा बारा दिवस आहे राही बरोबर आहे सर तर त्यांना आनंदाची बातमी द्या की आज एकोणतीस ला आजपासून बऱ्याच भागामध्ये पावसाची हजेरी लागेल ती पासून तीस जून ते तीन जुलै जोरदार पाऊस पडणार आहे वेगवेगळ्या भागात पडणार आहे सगळ्या जनाला जीवदान भेटणार आहे त्या पाच सात जिल्ह्याला ही आनंदाची बातमी कोणतं बीड लातूर धारशिव अहिल्यानगर परभणी जालना हा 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 समजा या जिल्ह्याला आणि त्याच्यानंतर आता काय करू आपण विदर्भाकडे पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भाकडे म्हणजे नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अकोला अमरावती अमरावती ए... बुलढाणा या हो। शेतकऱ्यांना जरा सतर्क करा कारण की तुमच्याकडे म्हणजे तसंच आज पण दुपारनंतर ऊन पडणार आहे आणि रात्रीच्याला मात्र जोरात पाऊस येणार आहे आणि ती तीस जून ते एक दोन तीन मराठवाड्यात मग ते सांगतो ना तर लगेच मग तिथून आपण काय करू परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा लातूर धाराशिव संभाजीनगर जालना या भागामध्ये आज बऱ्याच तीस तारखेला एकोणतीस तारखेला बऱ्याच ठिकाणी आज आगमन होईल हजेरी लावून तीसला बराच भाग आपण काढेन आणि एक दोन तीन ला मग जास्त पडेल हो का आणि त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे ओळखत आपण हो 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 पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला बऱ्याच भागामध्ये पाऊस नाही तर त्यांना मग आज बऱ्याच ठिकाणी तुम्हाला खूप ठिकाणी पाऊस चालू आहे सातारा सांगली त्याच्यानंतर जर तिकडे बऱ्याच ठिकाणी पंढरपूरला देखील पाऊस पडणार आहे इकडं दोन ह्या भागात देखील राहणार आहे पुन्हा की तिकडे देखील पडणार आहे त्या भागामध्ये असा हा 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 नगर जिल्ह्यात देखील पडणार आहे आणि आता उत्तर महाराष्ट्राकडं ओळू नाशिकला तर पाऊस चालूच राहणार आहे काही बंदच होणार नाशिक जिल्ह्याचा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा तर जरा जास्त पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगर आहे जळगाव जामत म्हणजे घाटाच्या खाली पाऊस पडणार आहे आणि परत काय करू आता कडे ओढू मध्य प्रदेश हा मध्य प्रदेशला ना म्हणजे तीस ते पाच जवळपास दहा पर्यंत Oh. खूप पाऊस पडणार आहे मध्य एमपी मध्ये मध्य प्रदेश गुजरात राजस्थान oh. त्या बातम्या आपल्याला पेपरला येतील आता आपल्या इकडे याला येतील बातम्या की तिकडं गुजरातला अतिवृष्टी झाली घराण oh. पाणी साचला अशा परिस्थिती होणार आहे oh. राजस्थानला तसं होणार आहे मध्य प्रदेश देखील oh. तसंच होणार आहे तिकडे पाऊस पडल्यामुळे आपल्या महाराष्ट्राचा त्याचा असर होणार आहे हो का तर सर आता बऱ्याचशा सोशल मीडिया कोकण आणि घाटमाथेवर सांगायचं राहिलं हो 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 कोकण घाटमाथेवर पाऊस काय काय बंदच होणार नाही आणि सर बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून हो असं सांगण्यात येत आहे की अतिवृष्टी होणार महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये महाराष्ट्रात नाही होणार तुम्हाला सांगतो यवतमाळ जिल्हा एक आहे चंद्रपूर नागपूर हा अकोला वाशिम होणार आहे हो का मग पूर परिस्थिती जळगावकरा असत बुलढाणा म्हणजे एम कडे होणार आहे म्हणून त्याच्यामुळं काय होणार आहे कमी विदर्भात पटा तिकडे जाणार आहे त्याच्यामुळं हा आपल्या महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे मात्र सर मग पूर परिस्थिती पाहायला मिळेल का आपल्याला आता या पावसामध्ये विदर्भात विदर्भात फक्त विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा तुमचे पिंडले ते आजच गोळा करून ठेवा हो का हो हा हा आणि सर नाशिक जिल्ह्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा येत होत्या की सर आमची पेरणी राहिली आम्हाला उघडीप कधी मिळणार त्यांना सध्या उघडीपच नाही सध्या हो का तरी कधी कोणत्या तारखेपर्यंत उघडीप मिळण्या शक्यता त्यांना समजा यंदा पेरणी होणार की नाही त्यांची आमचा राहा उघडत परिस्थिती काय झालं की आता हे ना तीन तारखेपर्यंत पाऊस चालू राहणार पाच सहा सातच्या दरम्यान परत पाऊस येणार हो का पुन्हा त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपली एक तारीख ठरलेली ना दहा जुलै ते पंधरा जुलै राज्यामध्ये पास, पंद्रे पंद्रे थे थे। थे हो महाराष्ट्रामध्ये जवळपास पासष्ट टक्के गावामध्ये पाऊस पडतोय बरोबर आहे सर त्या तारखेमध्ये ती तारीख पुन्हा आहेच आणखी दहा जुलै ते पंधरा जुलै या पुढील दिवसापासून ते हायलाइट करतो ना ती तारखेला कम्पलसरी पाऊस वाचाय सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर साठ टक्के गावात महाराष्ट्रात पाऊस पडतोय बरोबर दोन डिसेंबर ते सात डिसेंबर पासष्ट टक्के गावात हवकडे पाऊस त्या हिवाळ्यात पडतोय नेऊनच ठेवायचं म्हणजे हो आणि हे एक सांगितलं होत ना जूनच्या शेवटच्या आठवड्यात पंचवीस चे दोन जुलै बरोबर आहे बरोबर ती तारीख आहे की तारी नाही आता चालूच आहे बघा हो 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 चालूच आहे वाटलं तुम्ही आणखीन ते कट करून हे करून दाखवा तुम्हाला हो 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 काही करू नाही सर बरोबर आहे ना सकाळी सर मात्र रिमझिम पाऊस बरसला आमच्या वाशिम भागामध्ये हो हे बघा आजचं आहे हो पण मी ना तुम्हाला सांगतो आता मी सकाळी ता मी चाललो टाकई डोके शेळीकडे